हॅलो, मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या पार्ट 3मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. जो आपला पार्ट 3 लई दिवस झाले यायचं यायचं, पण टाईम नसल्यामुळं मी बनवला नाही आहे. तर आज मी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की नवरा आत्ता जस्ट सुट्टीला आलेलो होतं. सोमनाथ एकनाथ दरगुडे BSFमध्ये कार्यरत आहे. ते आत्ता बंदीपूर येथे आत्ता ऑन ड्युटी आहे आणि आत्ता येऊन ते 8च दिवस झालेले सुट्टीला येऊन गेलेले आहेत. तर आपण त्यांचा व्हिडिओ जे आत्ता सुट्टीला आलेले होते ते कोर्टाच्या कामासाठी आलेले होते आणि त्यांना कामातून पण कोर्टाच्या कामासाठी पाठवलं होतं, पण ते कोर्टात काही हजर राहत नाही आहे, काहीच नाही. की त्यांचं एकच म्हणणं आहे की मी तुला काही देणार नाही आहे, मला ते दोन मुलांचं पण काही नको आहे. तर आपण पाहू की जेव्हा ते आलेले होते सुट्टीला, 15 दिवस झाले सुट्टीला आले आणि त्याच्यामध्ये त्या बाईंनी काय काय तमाशा केला आणि काय काय नाही. तिचं नाव पण निलिशा ससाने म्हणून आहे ती, पण असा विषय की ती आता नवऱ्यासंग राहते म्हणलं ती सोमनाथ दरगुडेच लावते नाव. ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग सहित ऐकवेन. ती म्हणते माझा नवरा आहे, माझा नवरा आहे, नवरा आहे. नवरा असा कोणाचा होत नव्हतं, ही एक ठेवलेली बाईच म्हणावं लागेल. पण अशा बायकांना माझं एकच म्हणणं आहे की अशा बायकांनी लोकांचा संसाराचं वाटोळं करू नका. आणि धंदेवाल्या म्हणायला लागतील तर ह्या धंदेवाल्या नक्कीच असतील, कारण नवरा सोडून ती एखाद्या नवऱ्याला घेऊन राहतात दुसऱ्यांच्या आणि दुसऱ्यांचा संसार मोडतात, म्हणजे ह्या नक्कीच धंदेवाल्या असतील. आणि बुधवार पेठ म्हणले की त्या बायका धंदेवाल्या वेशीवाल्या नाही, कारण त्या बायका फक्त 500 रुपये घेतात आणि त्यांना काय त्यांचा एक अमाऊंट टाईम असेल त्या टायमिंगला घेऊन त्यांना ते सोडून देतात. ते काय कोणाच्या संसारात वाटोळं करतात. तर बुधवार पेठ म्हणलं तर हा वेश्याचा धंदा नाही आहे, हा पण आपल्या नजरेतून आपण एक बोलूया. तुम्ही म्हणता की मोनिका ताईने हा मध्येच काय विषय काढला आहे, पण एक रेकॉर्डिंग सहित मी ऐकवते. तर आपण आता एक रेकॉर्डिंग ऐकूया. आता नवरा सुट्टीला आला होता, तर सोमनाथ एकनाथ दरगुडे जेव्हा सुट्टीला आला होता, जेव्हा तो माझ्याकडे राहत होता, त्याची दोन मुलं मी सांभाळते 3-4 वर्षापासून. आणि तो आता सुट्टीला येऊन तो मी कधी त्याला घरात तांब्या पण उचलून देत नव्हते की बाबा नाही नवरा आपल्या ड्युटी करतोय, फौजमध्ये आहे, तर खूप छान हेल्प वाटत होती की बा आपला नवरा देशाचं रक्षण करतोय. पण जसं जसं नवऱ्याचं समोर समोर यायला लागल्या गोष्टी की नवरा देशाचं रक्षण करता करता नवरा माझा बायांचं पण रक्षण करतो, दुसऱ्यांचं पण संसार घेतो जवळ, हे मला माहीत नव्हतं. तर आता आपण एक रेकॉर्डिंग ऐकू. नवऱ्याने आता आपल्याला कॉल केला होता किती 25 दिवसापूर्वी सुट्टीला आल्यानंतर की मोनिका ही मला तुझ्याकडे येऊन देत नाही आहे, मला धुणं भांडी करायला होती, कर्माची फळं खालीच फेडायच्यात आणि अजून तर लई फेडायच्यात. तर चला पाहूया आपण एक रेकॉर्डिंग असं ऐकूया, त्याच्यामध्ये ती बाई कशी रडती या, कशी गाजाबोजा करते की राहण्यासाठी नवरा इकडे येत होता पण तिने परत कसा वडला, म्हणजे तिचा तो धंदाच म्हणावा लागेल. ऑलरेडी तिने तिचा नवरा 10 वर्षापूर्वी सोडलेला, आईबापाकडे राहत होती, पण आईबापांनी पण तिला घरातून बाहेर काढली की जा पैसेवाला आहे, 1.5 लाख पगार आहे, जा, असं काहीतरी भरपूर काही बोलणं झालं असेल तिच्या भावाचं. सगळ्यांचं आपलं रेकॉर्डिंग ऐकूया. ती आता मला सांगते मी केस करीन, मी करीन. तर चला पाहूया आपण ते रेकॉर्डिंग.
हा, बोला.
हा, बोल नको म्हणू. ती म्हणलीच ना, मी चालले या ती सांग बोल. ए! तुला प्रेमान सांगतोय हा? नाही तर मोनिकाचं सासू सासरचा नंबर तुला प्रूफ देईन. माझं तुला काय समज माझ्या लेवल कोणी तर देईन मला. मोनिका तुला केस केली. माझं असलं वाटलं तसलं वाटलं तळतळ लावू नको. ताईला आत्ता मी सगळं सांगितलंय. आज तू परत फोन केला सांगायचं माझ्या मित्राला. तू मुलीला फोन केला 3 तास आणि आज तू सांगत काय मुलीने मला फोन केला. मोनिका नंबर कुठून आला? ती काय म्हणते माहिती का मोनिका?
हा.
तिच्याकडे नंबर तुम्ही दिली, मी तुला नंबर दिला का?
तिच्याकडे दे फोन.
ती हिंमत आहे बुवा. तर मी जातोय, आज जातोय मी. पण मुली नाही तर मला नाही काय तर बहिणी दिदी फोन करतो. बोल. मी जातोय. एवढं तिला करायची गरज नाही. सगळ्यांचं ऐकून घेतलं मी. आता नाही मला कोण मला जर घरी भांडी घासायला दोन जातं ना.
ठीक जा तुम्ही.
हो, ठीक आहे.
तुला पण सांगितलं, मी चांगली तर सांगितलं तसं.
आता नाही मला कोण मला जर घरी भांडी घासायला दोन जातं ना.
ठीक जा तुम्ही.
हो, ठीक आहे.
तुला पण सांगितलं, मी चांगली तर सांगितलं तसं माझा काही संबंध नाही.
मी तर सासूला फोन देईल नंबर.
कोणाला कोणाच नंबर?
तिला विचारावं लावा पाहिजे, तू किती लायकीची आहे.
हे बघ मोनिका, मी चांगली तर सांगितलं माझा काही संबंध नाही.
ए ऐकी ए निलिशा.
आणि तुम्ही माझा काही काही संबंध नाही.
ए निलिशा, ए ए सुखाने संसार करणार तू सांगते होय ग मला?
काय माहिती माझं वाटलं तू.
तुला लाज नाटक का एवढं होऊन पण त्याला जवळ केलं तू? हा, त्याला तू ना भांडी करायला होती का तू? राहतील त्याच्या जीवावर जगत ते.
ऐकलं तुम्ही? असं होतं रेकॉर्डिंग. कर्माची फळं खालीच फेडायची आहेत, अजून तर खूप भोग भोगायचे आहेत. तर आता जो सुट्टीला आला होता तेव्हा ती धुणं भांडी फरशा सगळी कामं करायला लावित होती आणि वरतीच काय सांगते की तुम्ही खोटं बोलताय. मग याच्यात कोण खोटं बोलताय? तो जीवा म्हणत होता तुम्ही धुणं भांडी करायला होती तेव्हा ती बोलली असती मी कधी धुणं भांडी करायला लावलं. आणि माझा नवरा म्हणतो की मला पोरांग जाऊन देत नाही, ते पण तुम्ही रेकॉर्डिंग सहित ऐकले. तर आज हे रेकॉर्डिंग ऐका, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.